नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर असे खारी खोबऱ्याचे चवदार असे लाडू हिवाळ्यामध्ये पौष्टिक असे स्निग्धयुक्त असे पदार्थ आपण खातो. तर आज आपण खारी खोबऱ्याचे लाडू कसे बनवायचे हे पाहणार आहोत. खूप छान असे लाडू झालेले आहेत. तर चला खारी खोबऱ्याचे लाडू बनवण्यासाठी मी इथे एक किलो खोबरं आणि एक किलो खारीक घरीच अशी मस्त खारीक बिया काढून अशी फोडलेली ती उन्हात ठेवली ती वाळवली आणि खोबरं बारीक कापून ठेवलं तर उन्हामध्ये वाळवण्यासाठी आणि गिरणीतून दळून आणलेलं आहे.
तर व्हिडिओला सुरुवात करूया.
तर आता इथे आपण खारीक खोबऱ्याचे लाडू बनवण्यासाठी घेतलेला आहे. डिंक घेतलेला आहे, बदाम घेतलेले आहे, अक्रोड घेतलेले आहे आणि एक किलो गूळ देखील घेतलेला आहे, किसून घेतलेला आहे. आता इथे कढईमध्ये तूप गरम करण्यासाठी ठेवलेले आहे आणि चांगले कडकडीत गरम झाले की गॅस मिडियम ठेवायचा आहे आणि डिंक जो आहे ना आपला तो त्यामध्ये असा मस्त तळून घ्यायचा आहे. डिंक तळण्यासाठी घाई नाही करायची, नाहीतर आतून येणं कडक राहतो. असं मस्त छान असा फुलू द्यायचा आहे, थोडासा तपकिरी रंगावर असा सर्व डिंक तळून घ्यायचा आहे. डिंकामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतो ना, तर हाडे मजबूत होण्यासाठी खूप फायदेशीर असतो. तर यामध्ये आपण डिंक देखील टाकणार आहोत. तर आता आपला डिंक छान असा तपकिरी रंगावर तळून झालेला आहे. आता तो आपण काढून घेऊया. राहिलेला सर्व डिंक या पद्धतीने तळून घेतलेला आहे मी, बघू शकता अशा पद्धतीने तपकिरी रंगावर तळून घेतलेला आहे. आणि त्याच राहिलेल्या तुपामध्ये ना पंधरा ते वीस असे मस्त बदाम घेतलेले आहे चांगले, ते मस्त असे कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर अक्रोड आहे ना थोडेसे, ते देखील आपण यामध्ये टाकून घेणार आहोत आणि थोडेसे फ्राय करून घ्यायचे अक्रोड देखील. जास्त वेळ नाही ठेवायचे, गॅस कमीच ठेवायचा आहे, नाहीतर आहे ना कडू कडू चव येते त्याची जास्त तळल्यानंतर. थोडीशी फक्त तळून घ्यायची अशा पद्धतीने. अक्रोड देखील आपण तळून घेतलेले आहेत आणि थंड करण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थंड झालेले बदाम, अक्रोड आणि डिंक बारीक करून घ्यायचा आहे. आणि हे एक किलो खारीक खोबरं जे होतं ना ते असं पिशवीत आणलं होतं दळून, ते असं मोकळं मोकळं करून घेतलेलं, अशा पद्धतीने बारीक दळून आणलेलं होतं. आणि त्यामध्ये असे खडे खडे तयार झाले ना खारीक खोबऱ्याचे, तर ते असे फोडून घेतलेले आहे अशा पद्धतीने. हे मिक्सरला पण दळू शकतो आपण, आता जास्त प्रमाणात होतं ना तर मिक्सरवर लोड येईल ना, म्हणून मी असं हात गिरणीतूनच दळून आणलेले आहे फोडून वाळून वगैरे. अशा पद्धतीने असे खडे फोडून घ्यायचे.
आता आपले सर्व खडे असे खारी खोबऱ्याचे थोडेसे गोळे गोळे तयार झाले ते फोडून घेतलेले. आता आपलं बदाम, अक्रोड आणि डिंक देखील थंड झालेला आहे. तो मिक्सरच्या भांड्यामध्ये असा थोडासा भर भरड भरड असा बारीक करून घ्यायचा आहे, जास्त बारीक नाही करायचा. ताटाखाली आल्यानंतर खूप छान लागतो आणि आपलं खारी खोबऱ्यामध्ये तो मिक्स करून द्यायचा आहे. अशा पद्धतीने केलेला आहे, बघू शकता. आणि तो आपल्या खारी खोबऱ्यामध्ये टाकून हाताने पूर्ण एकजीव करून घ्यायचा आहे आणि थोडंसं तूप टाकायचं आहे. गरम आपलं तळलेलं तूप होतं ना, तिथे मला जवळजवळ पाव वाटी म्हणजे पावशेर तूप लागलेले आहे, एक वाटी पूर्ण तळण्यासाठी. आणि थोडंसं तूप टाकलेलं आहे यामध्ये, त्यामुळे छान लागतं ते. जास्त तूप पण नाही वापरायचं, जसं तुम्हाला आवडेल ना तसं, आवडत असेल तर टाकायचं, नसेल आवडत तर नका टाकू, कारण की त्याचा ना थोडासा स्मेल येतो. जास्त दिवस राहिले ना लाडू तर त्याचा असा स्मेल येतो. आणि तूप असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्या ड्रायफ्रूटच्या कुटासोबत. बघू शकता अशा पद्धतीने मिक्स करून घेतलेले आहे मी. आणि आपण नंतर जो एक किलो गूळ जो घेतला होता ना किसून, तो देखील यामध्ये टाकून द्यायचा आहे. आणि आता सर्व मिक्स करून झालेले आहे ना, आणि गुळासोबत असं सर्व मिक्स करून घेतलेले आहे. त्यानंतर आपण आहे ना ग थोडंसं तूप गरम आहे ना ते थोडं थोडेसे असे लाडू बांधून घ्यायचे आहे. हे हा बाखोर आहे ना आपण डब्यामध्ये भरून तसाच वाटीमध्ये खाऊ शकतो, पण लाडू जर बांधून ठेवले ना तर खूप असे मस्त हातात लहान मुलं देखील असे हातात घेऊन खाऊ शकतात ना. अशा पद्धतीने लाडू असे बांधून घ्यायचे आहे आणि खूप छान असे लाडू झालेले आहे. आणि खारी खोबऱ्याचे लाडू कसे झाले हे नक्की सांगा. आणि चॅनलवर जर का कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.